श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 29 जून. आजचे बोधवचन: संतांचे अस्तित्व त्यांच्या देहात नसून त्यांच्या वचनात आहे. श्रीराम. परमेश्वराने अवाढव्य ब्रह्मांडाची रचना त्याच्या सत्यसंकल्पातून केली. चारी खाणी, चारी वाणी, 84 लक्ष जीवयोनी यांची निर्मिती केली. या सर्व जीवयोनीमध्ये मनुष्य योनीची खासियत आहे. मनुष्येतर प्राणी त्यांच्या स्वभावाप्रमाणे जगतात. सिंह सिंहाप्रमाणे वागतो, कोणी न शिकवता सहजपणे वागतो. मोर कावळ्याप्रमाणे, माकड बैलाप्रमाणे किंवा मासा अस्वलाप्रमाणे वागणार नाही. वनचर, जलचर, खेचर आपापला स्वभाव सोडणार नाहीत. माणूस वेगळा आहे. त्याला माणसाप्रमाणे वागायला शिकावे लागते. माणसाला माणूस म्हणून कसे जगावे याचे उपजत ज्ञान नाही. त्याला मानवता शिकावी लागते. याचे कारण मनुष्याला त्याच्या सामर्थ्यशाली देहाची आणि प्रतिभासंपन्न बुद्धिमत्तेची देणगी भगवंताने दिली आहे. देह आणि बुद्धी म्हणजे यज्ञ आणि नित्यानित्य विवेक यांच्या मदतीने माणूस ब्रह्मपदी नाचू शकतो. पण माकडा हाती कोली दिल्याप्रमाणे तो वागतो. त्याने मनुष्य जन्माचे सार्थक करावे म्हणून ऋषी मुनी साधू संत यांनी आदिकालापासून प्रयत्न सुरू ठेवले आहेत. 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे यांची निर्मिती केली. काळानुरूप माणसाचे जीवन गतिमान झाले. त्याचा जीवन कलह तीव्र झाला. शरीर यात्रा चालण्यासाठी त्याला लौकिकातील निरनिराळे व्यवसाय करावे लागले. त्यासाठी लौकिक ज्ञान मिळवावे लागले. त्यामुळे तो बहिर्मुख झाला. ऋषीमुनींच्या आत्मज्ञानाकडे त्याचे दुर्लक्ष झाले. वैज्ञानिक झेप एवढी मोठी झाली की भगवंताच्या अस्तित्वाबद्दल त्याच्या मनात संदेह निर्माण झाला.
त्याच्या श्रद्धेला तडे गेले. पण विज्ञानाने सुख समाधान मिळाल्यासारखं वाटतं, पण ते मृगजळच ठरते. अशा गांगरलेल्या स्थितीत संतांनी मनुष्याला मार्गदर्शन केले. देहाने लौकिकात वर्तावे, पण मनाने अक्षय सुखासाठी अंतर्मुख व्हावे. अंतर्यामी आत्मरूपाने सुखाचा स्वयंभू समुद्र आहे. त्याचे स्मरण ठेवून लौकिकात व्यवहार करावा. लौकिक आणि अलौकिक यांचा योग्य संगम म्हणजे कृतार्थ जीवन. ईश्वराचे अनुसंधान व्यवहारात ठेवावे. यासाठी यज्ञ, दान, तप इत्यादी अनेक साधने सहज सुलभ नाहीत. ज्ञानयोग, कर्मयोग, अष्टांग योग हे मार्ग सामान्य प्रापंचिकाच्या सहज आटोक्यातले नाहीत. म्हणून साधू संतांनी संसारी लोकांसाठी सहज, सोपा, साधा, निरुपाधिक असा नामजपाचा मार्ग सांगितला आहे आणि आधी केले मग सांगितले या न्यायाने तो आचरून दाखवला. त्यापैकी कित्येक संत देहाने आज आपल्यात नाहीत, पण त्यांचे अस्तित्व आजही त्यांच्या वचनात आहे. पसायदानाच्या रूपाने माऊली आपल्यात आहे. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद हे वचन आजही आपल्या मनात घुमते. देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल हे नामदेवांचे वचन सार्थ आहे. पराविया नारी रखुमाई समान हे आदर्श मूल्य दाखवणारे तुकारामांचे वचन काळावर कोरले आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामी समर्थाचे वचन भक्तांना आश्वासक आहे. यत्न तो देव जाणावा या वचनात श्री समर्थांचा रोखठोक बुद्धिवाद सापडतो. गण गण गणात बोते दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा जय जय रामकृष्ण हरी अशा काही सिद्ध मंत्रात संपूर्ण ब्रह्म साठवलं आहे. फुलांचा गंध अत्तराच्या कुपीत बंद करावा त्याप्रमाणे हे आहे. ज्यांना वेळ नाही, साधने नाही, आर्थिक क्षमता नाही, त्यांना ही संतांची वचने म्हणजे अमृताचे कण आहे. सगळ्या वेदांचे सार त्यात आहे. देहाने संत सहवास घडो न घडो, जिथे नाम तिथे माझे प्राण या अमर वचनात श्री Maharaj चिरंजीव आहेत. म्हणून संतांचे अस्तित्व त्यांच्या देहात नसून त्यांच्या वचनात आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.